थोडं हलकं वाटलं तुझ्याशी बोलून.
अ, लगेच जायलाच हवं का? म्हणजे जायला हवंच. कशी जाणार आहेस?
रिक्षाने.
मी आहे ना, चल तुला सोडतो घरापर्यंत. काय काय झालं?
नाटकाच्या तालमीनंतर कितीही उशीर झाला तरी तू मी घरी सोडतो असं म्हणायचंस. तू घरी सोडायला येणार म्हटल्यावर मी कधीही कुठेही जाऊ शकायचे, राहू शकायचे. Thank you.
अगं, खरं तर पेट्रोलचे पैसे अधिक वेळ तूच द्यायचीस. तू म्हणायचीस माझी गाडी आहे ती. त्या गाडीवरून खूप ठिकाणी फिरलो आपण, तिथेच मन मोकळं केलं. त्या गाडीवरून आपण अनेक गुंते सोडवलेत.
एक गुंता मात्र अजून सुटत नाहीये.
आणि अगं योगायोगानं तीच गाडी आणली मी आज.
योगायोगानं.
चल निघूया.
ऑफिस छान लावलेस तू, जसं आपण ठरवलं होतं तसं.
तुझा आवडता रंग ग्रे. चल निघायला हवं.
तीच गाडी आहे रे, तशीच.
जुनी झाले आता.
ज्या गोष्टींबरोबर आठवणी जोडलेल्या असतात त्या गोष्टी जुन्या होत नाहीत कधीच.
खूप गुंते सोडवली आहेस आम्हा दोघांचे. हा गुंता सुटेल. बस. अ, कुठेही कुठेही हात ठेव.
शेखर, फार अस्वस्थ होतंय रे.
पहिल्यांदाच गाडीवर माझे हात थरथरतायत अगं.
आपलं नातं काय टप्प्यावर आहे नाही माहीत मला, पण हे सगळं खूप घट्ट चिकटलंय. सुटलं तर बरं.
कदाचित घट्ट चिकटणं हाच सुटण्याचा मार्ग असेल. निघूया.